पापलेटचा वजा येऊ दे येऊ दे येऊ दे, बघूया. मित्रांनो पापलेट दिसतं ते याच्यामध्ये, बघूया आता ओतल्याच्या नंतर समजेल किती पापलेट आहेत त्याच्यामध्ये. हा बघा सरगा, बघा सरगा, अरे एक नंबर खतरनाक सरगा. अरे लॉटरी, सरग्याची लॉटरी बघा मित्रांनो, खतरनाक सरगा भेटला रे. वाह, एक नंबर, मोठा मोठा सरगा भेटलाय आहे, सॉलिड सरगा भेटला रे मित्रांनो. बघा कसला लेबूड इबूड आहे, एक नंबर. अजय का खतरनाक सरगा आहे ना, एक नंबर मित्रांनो.
एक नंबर एक
पापलेट मिळाली आणि सगळी सुपर पापलेट मिळाली, एकूण एक सुपर पापलेट आहे, एक पण तुम्हाला असं बारका दिसणार नाही पापलेट.
वीस किलो निघेल, वीस किलो.
त्याच्यामध्ये पापलेट वगैरे दिसतात आपल्याला आहेत,
हातार उठणार ना, उठे हातार ते या
ना उठणार.
हलवे बरे तर हलवे.
ते उठव या.
त्याच्यामध्ये पाप पाकड वगैरे बरे दिसते आणि एक पिशवी पण दिसते आपल्याला, पिशवी मासा. घे येऊ दे. अरे एक नंबर आहे बघा, बघा पापलेट आणि हलवा, बघा पिशवी मासा पण भेटलाय, पापलेट आणि हलवा, अरे एक नंबर.
हे बांधे बांधे असं.
आणि हा बघा कसला मोठा सुपर साईजचा, बघा सुपर साईजचा एकदम एक भेटलाय पापलेट. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलोय पुन्हा एकदा आपण खोल समुद्रामध्ये पापलेटची मासेमारी करायला. आज आहेत ना आपण डोलीच्या पद्धतीने पापलेटची मासेमारी करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या एकाच डोलीला आहे ना भरपूर सारी पापलेट मिळालेली. तर आज आहे ना पुन्हा एकदा आपण ना पापलेटची मासेमारी करणार आहोत आणि बघणार आहोत आपल्याला किती नेमके पापलेट मिळत आहेत. तर तर चला पहिले पाठीमागे आहे ना आपण डोल लावून घ्यायची आहे, म्हणजे डोल आहे ना ती पाण्यामध्ये सोडायची आहे. तर चला डोल कशा पद्धतीने पाण्यामध्ये सोडतात ना हे बघूया. चला बघा मित्रांनो, आता ना डोल टाकायला सुरुवात केली आपण. नाही बघ इथं अडकला वरती,
तोंडात वाटायला
हे डोल लावतो आता. हे या साईडून चैन आणि गोली आहेत ना आपली लावून झाली आहे. आपली डोल डोल आहे ना या साईडला आपली, तेव्हा सोडली पाण्यामध्ये आहे, पाण्यामध्ये डोल सोडून घेतली आपण आहे. आणि या साईडून ना आता आपण जे पाट असतात ना दोन्ही साईडचे त्याचा खालती सोडणार आहोत. आता दोन्ही पाट आहेत ना तिकडे इंचातून दोर जसा जसं सोडून आपण तसे दोन्ही पाट आहेत ना हे खालती जातील पाण्यामध्ये.
अबा इकडचा पण पाट खालती गेलाय आणि त्या साईडचा पण पाट खालती गेलाय. डोल आहे ना आता आपली लावली आहे आणि या साईडला ना इंचातून दोर सोडतात आहेत. व इकडनं आता दोर सोडायचं काम करतायत. आणि या मार्किंग आहेत, जेवढं पाण्याचा अंदाज असेल ना तेवढं वाव आहे ना दोर लावायला लागतो, म्हणजे मार्किंग सोडायची आहे पाण्यामध्ये दोराच्या. तर मित्रांनो बघितलं पहिली डोल आहे ना ते आपल्याला लावून झालेली आहे. आणि पहिल्या डोलला बघूया आपल्याला नाही ना करून तरी पण आपण अर्ध्या पाऊण एक तासाने डोल ओढूच. तर बघूया आपल्याला काय नेमका मावरा मिळतोय. तर तर तुम्हाला दाखवतो डोल ओढताना नेमका काय मावरा मिळणार आहे ते आपल्याला. चला डोल ओढताना बघूया. आता ना आपण डोल ओढायला सुरुवात केली आहे आणि साईडला बोटी पण आहेत ना, तुम्हाला दिसत असतील, पाच ते सहा बोटी दिसतात आपल्याला. ते पण आहे ना पापलेटची मासेमारी करायसाठी आलेले आहेत. आणि आता आहे ना आपण डोलीला बघूया आता काय मिळते ते. डोल ओढायला घेतली आपण आहे, पाठीमागून पाठ येतील. तर चला पुढे जाऊन आपण डोल ओढूया आता. हे बघा डोल ओढायला सुरुवात केली. आता पहिले पायका सोडून घेतो आपण.
मास हा एकदम
आणि बघा आता डोल ओढायला सुरुवात केली आता आपण.
गर्दी भेटायला
घे घे बरोबर आहे घे.
सर ते मासं आहेत ते असं का पाच मासं लागतात हो.
या साईडला आता चैन पण आपली वरती आलेली आहे इकडे या साईडला. आणि इकडे जो गोला बांधलेला ना आपण तो पण वरती आलेला आहे.
मास काट करा, मास काट करा. खाली धडक मास बघ. काट भाजी काट नाही तर काट हे हे उठव उठव वरती नाही उठवायचा.
मुंडा आलेला आहे, त्या मुंडामध्ये बघूया काय मावरा येतो. या साईडला बघतोय काय मावरा येतो नेमका आपल्याला आलेला. बारीक बारीक दिसतात आहेत ते बघा. या जालीमध्ये पापलेट
सर सर
पापलेट आलेले आहेत आपल्याला या जालीमध्ये. पण बघायचे पहिले किती पापलेट आहेत ते आपल्याला. सो मुंडा सोडल्यावर आता समजणार इकडे.
हे बघा, याच्यामध्ये पापलेट दिसतात आहेत,
होतो होतो सर्व
पापलेट पापलेट. आणि हे बघा साप बघा, मनेरी साप दोन आले आहेत. हे बघा पापलेट बघा, साईज पण जरा मोठी आहे पापलेट. या साईडला पापलेट आपण काढून घेतोय. हे बघा पापलेट आहे, पापलेट बऱ्यापैकी भेटलेले आहेत पापलेट आहेत आपल्याला. त्या जाळीमध्ये पहिले काढून घेतोय पापलेट.
हो हो.
पापलेट मस्तपैकी भेटले बऱ्यापैकी. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो पापलेट किती मिळाले ते डोल टाकल्याच्या नंतर. तर पहिले पहिले आपण दुसरे आहे ना ते डोल टाकून घेऊया, दुसरी डोल, आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो नेमका किती पापलेट आपल्याला मिळाले ते. मस्तपैकी पापलेट मिळाले आहेत. तर दुसरी डोल टाकून घ्या. ही आहे ना फक्त अर्ध्या तासाने डोल आपण उचलली. आता आहे ना थोडा जास्त टाइम आपण थांबणार आहोत आणि नंतर डोल उचलणार आहोत. तसं पहिले डोल लावून घेऊया आपण. चला डोल पाण्यात सोडूया. काकू दुसरी डोल आता टाकायला सुरुवात केली आपण.
हा, असं वाटतं होतेस.
जाऊ दे बाहेर.
बसवतच आहे ना, असं बघत राहायचं नाही, त्याने टाकायचं पाणी दुसरं उतरायला मोकल होय झालं की.
इकडे चेन वगैरे आपण सोडतोय इथून या साईडून आहे, त्या साईडून आहे ना गोले सोडतोय वसनाका. ते बघा त्या साईडून गोला फेकला आणि या साईडून आपण चेन लावली. आपली आहे ना बघा दुसरी डोल आहे ना इकडे लावून झाली आहे. इकडे डोल लावून घेतली आहे या साईडून. तर मित्रांनो बघितलं पहिल्या डोलला ना आपल्याला जालीभर पापलेट निघालेत आहेत. जी छोटी जाली असताना ती जाली पापलेट निघालेत आहेत. ती दुसरी डोल टाकली आणि दुसरी डोल आहे थोडा आता उशिराने ओढणार आहोत. ही लवकर अर्ध्या तासाने डोल ओढलेली, ती थोडा उशिराने ओढणार आहोत आणि बघणार आपला काय नेमका मावरा येतो. तर चला मग बघू आपण नंतर नेमका का आपल्याला मावरा मिळतो या डोलीसाठी. चला डोल ओढायला सुरुवात केली आपण आहे. धर हे बघ चेन आपल्या आतमध्ये आलेली आहे या साईडची आणि आता गोला पण आपण आतमध्ये घेतो आता.
हे बघा आपले डोल आहे ना ते आता इथे ओढण झाली आहे, तर मुंडा येईल आता. मुंड्यामध्ये समजेल काय नेमका मावरा आलाय तो. मुंड्यामध्ये मुंडा तर आलाय, मुंड्यामध्ये बघूया आता काय नेमका मावरा आहे. तर मावऱ्याचा मुंडा पुढे आणला आपण आणि बघूया आपला काय मावरा दिसतोय त्याच्यात.
हा सोडला
त्याच्यामध्ये पापलेट वगैरे दिसतात आपल्याला आहेत,
सोड खाली.
हातार उठणार ना उठे हातार ते या
नाव उठणार.
हलवे बरेच हलवे.
ते उठो या.
त्याच्यामध्ये पाप पाकड वगैरे बरेच दिसते आणि एक पिशवी पण दिसते आपल्याला, पिशवी मासा. घे
ए मरी
येऊ दे. अरे एक नंबर आहे बघा.
देसाई घ्या देसाई देसाई घ्या.
हलवो किती आलो.
आया आया
लेबू लेबू
हे बघा मित्रांनो, आपल्याला ना या डोलीमध्ये एक नंबर काम झालाय बघा.
हे लेबूर पण मोठं आहे बा.
मोठ्या साईजचा लेबूड एक भेटलाय. अरे बापरे, खतरनाक मासा भेटलाय.
हो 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 हो
ते बघा पापलेटने डोल आहे ना भरली आहे पूर्ण,
कमी करू पन्नास आहे.
पापलेटने डोल भरली आहे. आणि बघा ह्याच्यामध्ये आपल्याला हलवे बऱ्यापैकी दिसतात आहेत, मोठे मोठे लेबूड. हे बघा मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट मिळाले जात आहेत. इकडे मुंडा सोडून घेतोय आहे. हे बघा दुसऱ्या डोलीला एक नंबर मावरा भेटलाय.
उकार बनवतो
सरगा बघा कसला भेटलाय आहे,
आणि उकार बनवतो.
सर्व मेल आहे ते.
खतरनाक सरगा भेटलाय आहे.
मेला चिखलात गेला रे खालती अजय समजला.
सरगा आहे ना एक नंबर भेटलाय सरगा आहे.
चिखलाला घासात आली डोल.
आता बघूया याच्यामधून आपल्याला किती पापलेट निघतात ते बघायचे आहेत. हलव्याची पोरं पण बरीच निघाली आपल्याला.
हलवे किती आहे
हे बघा बरीच भेटली आहेत.
इकडे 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 एकाने
हे बघा पापलेट आणि हलवा, बघा पिशवी मासा पण भेटलाय. पापलेट आणि हलवा, अरे एक नंबर.
हे बांधे बांधे असं
आणि हा बघा कसला मोठा सुपर साईजचा, बघा सुपर साईजचा एकदम एक भेटलाय पापलेट,
हो एक नंबर आला.
आहे.
मोठा एकदम सुपर पीस भेटलाय आहे. आणि याच्यामध्ये पापलेट पण मस्त भेटलेत आहेत. आणि हलव्याची मुलं आहेत ना, हलव्याची मुलं ती पण बरीच भेटली.
पन्नास
बघा हलव्याची पोरं. तर मित्रांनो आता आहे ना आपण तिसरी डोल टाकतोय आणि तुम्हाला दाखवतो शॉर्टिंग झाले त्यानंतर मावरा शॉर्टिंग करायला बसणार आहोत. पहिले डोल टाकून घेऊया, नंतर शॉर्टिंग करूया. चला तर डोल टाकायला जाऊया आपण. इकडे आहे ना मुंडा बांधून घेतोय डोलीचा. मुंडा बांधल्याच्या नंतर आपला डोल टाकायच्या पाठी. चला डोल टाकून घेऊया. हे बघा तिसरी डोल टाकायला सुरुवात केली आपण आहे.
इकडे बघा, इकडे बघा. लाव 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 लाव.
हे बघा आता गोला टाकला इथला आणि आता चेन टाकायला सुरुवात करायची आपल्याला. त्या साईडून गोले टाकतो, या साईडून चेन टाकतो आपण.
हे बघा आता डोल आहे ना आपण लावून झाली आहे इकडे. इकडे तुम्ही डोल लावून बघितलात. आता आहे ना आपण पुढे जे मावरा आहे ना तो मावरा बघणार आहोत आपण, किती शॉटिंग करून निघतोय तो. इकडे पाठीमागे आता डोल लावून घेतली आपण आहे आणि पुढे बघा मावरा किती भेटलाय. हलव्याची मुलं आणि पापलेट भेटलेत आपल्याला मोठ्या मोठ्या साईजचे. इकडे डोल लावतोय आणि इकडे शॉटिंग करायला बसतोय. चला बघूया किती जाली निघते आपल्याला, सर का समजेलच पापलेट किती जाली निघतोय तो. चला या. हे बघा मित्रांनो आपल्याला ना या डोलीमध्ये बघा तुम्हाला दाखवतो मोठ्या साईजचे ना पापलेट भेटले. दाखवा इकडे उचलून बघा साईज बघा पापलेटची, मस्त मोठी मोठी साईज आहे पापलेटची. आणि पापलेट आहेत ना आपल्याला बघा ह्या जाळीमध्ये भेटलेत आहे. नाही नाही चार ते पाच कोर आपल्याला पापलेट भेटले आहे, चार एक कोर. आणि बघा हलवा मासा बघा हलवा किती भेटलाय. हलव्याची जी छोटी छोटी मुलं असतात ना ती बघा किती भेटली आहेत. बघा ह्या जालीमध्ये ह्या जालीमध्ये भेटले ते. आणि आहे ना आपल्याला छोट्या साईजचा म्हणजे मीडियम साईजचा जो हलवा असतो ना एकदम छोटा, तो अकरा कोरी हलवा भेटला आहे. तो पण खाण्यासाठी एकदम टेस्टी लागतो. आणि सरगा आहे ना तो आपल्याला काहीतरी नव्वद काहीतरी पीस मिळालेत मोठे मोठ्या साईजचे, म्हणजे चार एक कोर आपल्याला सरगा भेटला आहे. तर आता आपण तिसरी डोल टाकली पाठी, तिसरी जेव्हा डोल उचलू ना जेव्हा तेव्हा तुम्हाला दाखवतो आपल्याला नेमका काय मावरा आहे तो त्याच्यामध्ये. ते तिसरी डोल आपण पाठीमागे टाकली आहे, ती थोड्या वेळाने आता उचलायला घेणार आहोत. हे बघा आपण आहे ना आता तिसरी डोल उचलायला ना सुरुवात केली आहे आणि जबरदस्त असं ना पाऊस पण आलेला पाहायला मिळतो आपल्याला. पाऊस पण देखील क्लायमेट आहे ना पूर्ण वरती आहे बघा, बघू पाहू शकतो तुम्ही पूर्ण क्लायमेट खराब झालं आहे, पावसासारखं वातावरण झालं आहे. आणि आपण आता तिसरी डोल ओढायला घेतोय. इकडे पाठी इथे ना इंचामध्ये डोल येतो आतमध्ये. हे या साईडून पाट आहे ना वरती आलाय. आणि आपली पूर्ण डोल आहे ना आता उठली आहे पाण्याच्या वरती, आता ओढायला सुरुवात करणार आहोत आपण.
यस, ते झिलका सोडतेस मांस.
पण मी ढील नाही बा, काय टाईटच आहे माझा.
तू बोलतो बघ, झील पडलाय.
केंडा सारखं दिसलं पाहिजे सारखं. वरती एक येईना.
तेव्हा आता मग आपण डोल ओढायला सुरुवात केली आहे. बघूया आता मुंड्यामध्ये काय मावरा येतो नेमका. डोल पुढे घेतली आणि बघूया काय मावरा येतो.
अरे वा, एक नंबर आहे बघा. याच्यामध्ये ना मित्रांनो पापलेट आपल्याला बघायला भेट भेटतोय आहे. हे बघा पापलेट आहे, पापलेट. अरे एक नंबर, मस्त पा पापलेट भेटला या डोलीमध्ये बघा.
हे मुंडा उठाव.
उठतो उठतो.
काय आला? कोण पूर्ण हात भरले.
हे बघा एक नंबर मित्रांनो, मावरा मस्त आहे की भेटला. कप्प्यावरती घेतो, कप्प्यावरती. हे बघा पापलेट कप्प्यावरती लावतो आपण आहे. मस्त वाजा आलाय टन काय. हे पापलेट आहेत, पापलेट नुसते.
बेन बली आलं काय?
घे खरं. हे बघा पापलेट, पापलेट, पापलेटचा वजा. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बघूया मित्रांनो पापलेट दिसतंय ते याच्यामध्ये. बघूया आता ओतल्याच्या नंतर समजेल किती पापलेट आहेत त्याच्यामध्ये. हे बघा कप्प्यावरती घेतला आपण लावून आहे. हे बघा पापलेट आहेत, बऱ्यापैकी पापलेट आहेत बघा याच्यामध्ये. ओतल्यावरती समजेल नेमके किती निघतील ते पापलेट आपल्याला. हे बघा पापलेट, बघा पापलेट
एक झाली निघेल, एक झाली, एक झाली.
किती निघेल? एक झाली निघेल ना मोठी, एक झाली मोठी आहे असा अंदाज आहे काकांचा, अजय काकांचा. बघूया आपल्याला किती झाले निघतो इथे. आणि साईज पण बरं आहे की ना अजय का? साईज साईज मस्त आहे, साईज बऱ्यापैकी भेटली आहे.
साईज बरी आहे. दोन नंबर, दोन नंबर साईज आहे.
दोन नंबर आहे ना पापलेटी साईज. एक नंबर सुपर सारखा असतो आणि आई दोन नंबर साईज आहे. हा बघा सरगा, बघा सरगा. अरे एक नंबर खतरनाक सरगा. अरे लॉटरी, सरग्याची लॉटरी बघा मित्रांनो, खतरनाक सरगा भेटलाय रे. वाह, एक नंबर मोठा मोठा सरगा भेटलाय आहे, सॉलिड सरगा भेटलाय रे मित्रांनो. बघा कसला लेबूड इबूड आहे, एक नंबर.
जबरदस्त ये भगवान.
अजय का खतरनाक सारखा आहे ना, एक नंबर मित्रांनो.
एक नंबर, एक नंबर.
पापलेट मिळाली आणि सगळी सुपर पापलेट मिळाली. एकूण एक सुपर पापलेट आहे, एक पण तुम्हाला असं बारका दिसणार नाही पापलेट.
वीस किलो निघेल, वीस किलो, वीस किलो.
किती नाही नाही करून नाही ना, वीस किलो काकांचा अंदाज वीस किलो निघेल आणि खरोखर निघेल वीस किलो, कारण एवढा एकदम खतरनाक सारखा भेटलाय, मोठ्या मोठ्या साईजचा एकदम भारी आहे बघा. साईज बघा साईज. आणि अजून एक आहे ना, आता आपण अजून एक डोल टाकतोय, चौथी डोल टाकतोय. चौथ्या डोल पण बघूया आपल्याला नेमका काय मिळतोय मावरा येतो. चला चौथी डोल टाकून घेऊया आपण. इकडे काका आहेत ना, इकडे मुंडा बांधतात आहेत आणि आता ही डोल टाकून देणार आहोत आपण पाण्यामध्ये. चला तर डोल टाकून घेऊया पाण्यात. तेव्हा मित्रांनो आपण अजून एक आहे ना डोल टाकायला सुरुवात केली आपण आहे. तर डोल लावायला सुरुवात केली आपण आहे.
बोलो बोलो बोलो.
अरे भरते
लावू नको लावू नको.
तरी बघा मित्रांनो या साईडला ना आपली आता अजून एक डोल आहे ना ती लावून झाली आहे. आणि पुढे आहे ना आता आपण तुम्हाला दाखवतो किती पापलेट निघतात त्या जालीमधून, आपल्या आपल्या तिसऱ्या डोलीमधून किती पापलेट निघतात ते तुम्हाला दाखवतो. हे बघा या साईडला तर चालू आहे बघा पापलेट, बघा कसले पापलेटची लॉटरीच लागली मित्रांनो. जबरदस्त साईजचे मोठे मोठे पापलेट भेटले आपल्याला आणि सगळी साईज आहे ना सुपर साईज आहे, मोठी मोठी साईज आहे बघा, तुम्हाला बघायला मिळत असेल, मोठी साईज आहे सगळी, सा मोठी साईज आहे ही बघा. इकडे डोल टाकली आहे, तुम्हाला दाखवतो मावरा शॉटिंग केल्यानंतर आता किती मावरा निघतोय तो. चला मावरा शॉटिंग करायला बसूया आपण. मित्रांनो हे बघा आपल्याला ना या डोलीमध्ये ना हे बघा इथे ही पूर्ण जाली भरली आहे आणि ह्या साईडला पण एक जाली आहे ना, ही पण जाली एक भरून आली आहे. पूर्ण दोन जाले आहेत ना मोठे मोठे पापलेटचे साईज आहे ना, हे असले असले मोठे मोठे साईज पापलेट हे दोन जाले भरून आले आहेत. आणि हे सकाळच्या अगोदरचे पापलेट आहेत आपले आलेले, पहिल्या डोली दुसऱ्या डोलीचे, दुसऱ्या तिसऱ्या डोलीचे. आणि बघा मस्त मोठ्या साईजचे पापलेट मिळाले आहेत आपल्याला. तर मित्रांनो ना आपण आहे ना अजून एक डोल टाकली आहे आणि आपल्याला तिसऱ्या डोलला मस्त आहे की मावरा भेटला आहे. तर बघूया आता अजून एक डोल टाकली, त्या डोलला काय नेमका मावरा येतो तो.
पुढे लाव, पुढे लाव.
हे बघा आता डोल वडायला सुरुवात केली आपण आहे.
वर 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 बस मासं इकडे
वरते वरते तुझे
थोडं कमी ठेव.
हे बघा आता ना पूर्ण चैन आपली आहे ना त्याला इकडे आतमध्ये आलेली आपली
वरलं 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 वर
हे चैन आतमध्ये आली आणि या साईडला गोला पण आहे ना इकडे आतमध्ये आलाय. आता डोल वडायला घेऊया आपण.
वर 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 वर
आता थांब, इथं भरते.
हा बघा मावरा आहे ना, मावरा आहे बघा आला या साईडला इकडे.
ते गेला यस खालचा मास टाकणार घ्यायचो
हे वरती आहे ना इकडे बगी आणि सरगा पण दिसतो आपला एक दुस एक दुसरा आहे.
बोंबील बघ.
तो खालचा झील सोडते रे.
हे बघा मावऱ्याचा आता मुंडा आहे ना तो आलेला आहे वरती. आणि बघूया आपल्याला आता मावरा आहे ना पुढे न्यायचा आणि बघायचा काय मावरा आहे तो नेमका. हे बघा या साईड आता मावरा वडायला घेतलाय आपण मुंडा आणि बघूया याच्यामध्ये काय आपल्याला मिळतोय तो, पापलेट वगैरे आहेत काय.
यांनी हातार या घे चला.
ये हातावर ये.
ह्याच्यामध्ये आपल्याला बघूया काय मावरा येतो नेमका. घे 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 वरती घे.
बरोबर.
ह्याच्यामध्ये पण पापलेट आले आहेत आपल्याला.
उद्या सर आलो ना का? उद्या आलो नाही आडा टाकलो.
हे बघ, ह्याच्यामध्ये पापलेट भेटले तर आपल्याला ह्या डोलीमध्ये पण,
हा, शिरा आलो तो. जाऊ दे चल.
ह्या डोलीमध्ये पण आपल्याला पापलेट मिळाले आहेत. आणि पाऊस पण रिमझिम रिमझिम ना थोडासा पाऊस पण आलाय. आणि बघूया आता मावऱ्याचा मुंडा आहे ना तो सोडायला घेतलाय, किती मावरा आहे तो आपल्याला समजेलच. हो बघूया किती मावरा आहे तो. हे बघा मावरा, बघा मावरा. ह्याच्यामध्ये पण पापलेट बघायला भेटतात आपल्याला. हे बघा पापलेट आहे याच्यामध्ये पण. हे बघा पापलेट, पापलेट, जिवंत पापलेट. आणि हे हा ना केंड मासा असतो, केंड मासा, केंड मासा पण बराच आहे. पापलेट बघा पापलेट. नाही नाही करून तर ह्याच्यामध्ये पण आपल्याला नाही नाही करून दोन ते तीन कोणी पापलेट निघेल. तर मित्रांनो तुम्ही बघितलात जोराचा पाऊस देखील आलाय आणि आपली डोल उत्पन्न झाली आणि ह्या डोलीमध्ये देखील आपल्याला ना मस्तपैकी असे पापलेट मिळालेले आहेत. तरी पण जाली भरेल, एक छोटी जी जाली असते ना ती जाली भरेल एवढे आपल्याला पापलेट मिळाले आहेत. आणि आता आहे ना आपण जातो मध्ये बंदरामध्ये आणि आजच्या मासेमारीला आपल्याला काय मिळालं ते तुम्हाला दाखवलं. नाही नाही करून आपल्याला मोठ्या जाल्या असतात ना पंधरा किलोच्या, त्या तीन जाल्या पूर्ण भरल्यात आहेत. अशा मोठ्या मोठ्या साईजच्या आपल्याला पापलेट मिळाले आहेत. आणि आजचा एक्सपिरियन्स खतरनाक होता, कारण पाऊस देखील पडतो, तुम्ही आता देखील पाहत असाल पाऊस देखील पडतो आणि पूर्ण क्लायमेट आहे ना, पूर्ण क्लायमेट आता खराब झालंय. त्या क्लायमेटमध्ये आपण मासेमारी केली. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मासेमारी, मासेमारी आवडली का? आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओ आता नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.